नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सरकारची मोठी भेट, आता पाच नाही तर एक वर्ष नोकरी केल्यानंतरही मिळणार ग्रॅज्युइटी, तर कर्मचाऱ्यांना सोबतच मिळणार अनेक लाभ. सरकारने शुक्रवारी चार कामगार संहितांना अधिसूचित करून देशभरात त्याच्या तात्काळ प्रभावाने अंमलबजावणीचा मार्ग मोकळा केला आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या एकोणतीस कामगार कायद्यांमध्ये त्यानिमित्ताने आमूलाग्र बदल घडवून आणण्यात आले आहेत. चला तर पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. आता वारंवार नोकरी बदलणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून लागू होणाऱ्या नवीन कामगार संहितेअंतर्गत ग्रॅज्युएटीचे नियम बदलण्यात आले आहेत. आता ग्रॅज्युएटीसाठी किमान पाच वर्षाची सेवा फक्त एक वर्षापर्यंत कमी करण्यात आली आहे. करारावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना याचा लाभ घेता येणार आहे. कर्मचाऱ्यांसाठी ग्रॅज्युएटीचा हा नियम खूपच फायदेशीर ठरणार आहे. विशेषतः ग्रॅज्युएटीचा लाभ मिळविण्याचा कालावधी एक वर्षापर्यंत कमी केल्यामुळे याचा अनेकांना लाभ मिळणार आहे. यापूर्वी चार वर्ष सात महिने एकाच ठिकाणी नोकरी केल्यानंतर कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी दिली जात होती. चला तर पाहूयात सविस्तर फायदे कर्मचाऱ्यांना होणारे. कमी कालावधीत नोकरी सोडणाऱ्यांना ग्रॅज्युएटीवर पाणी सोडावे लागणार नाही. वारंवार नोकरी बदलणाऱ्यांना मिळणार आर्थिक सुरक्षितता. कंत्राटी आणि गिग क्षेत्रातील कामगारांसाठी मोठी उपलब्धी. या निर्णयामुळे भारतातील कामगारांना अधिक सुरक्षा प्राप्त होईल. नवीन संहितेमुळे देशभरातील कामगारांना लाभ मिळणार. सर्व कामगारांसाठी वेळेवर किमान वेतन. सर्व तरुण नोकरदारांना नियुक्तीपत्रे देणे बंधनकारक. महिलांना समान वेतन, समान आदर. एका वर्षाच्या नोकरीनंतर निश्चित मुदतीच्या कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी. चाळीस वर्षापेक्षा जास्त वयाच्या कामगारांसाठी मोफत वार्षिक आरोग्य तपासणी. नियत तासापेक्षा जास्त काम अर्थात ओव्हरटाईमसाठी दुप्पट वेतन. धोकादायक क्षेत्रातील कामगारांसाठी शंभर टक्के आरोग्य सुविधा. कामगारांसाठी सामाजिक न्यायाची हमी.